वेगवेगळे उत्तर दिले. ज्ञानोबाराय म्हणतात, आमचा देव काळा नाही, परंतु एखादी वस्तू ज्यावेळा आम्ही दुरून पाहतो ना, त्यावेळेला ती आम्हाला काय दिसते? काळीच दिसते. पण त्या वस्तूच्या ज्यावेळेला आम्ही जवळ जातो त्यावेळेला खऱ्या अर्थाने तिचं तेज लक्षात येतं. त्या पद्धतीने तो पांडुरंग परमात्मा तो तुमच्या नजरेच्या कक्षेच्या पलीकडे आहे आणि म्हणून तो तुम्हाला काळा दिसतो. वस्तुतः तुम्ही जवळून जर पाहिलात ना तर तो कसा आहे? पांडुरंग कांती.
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकते, रत्न कीळ फाकते प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, अगणित लावण्य तेज पुंजाळले.
परमात्मा अनंत कोटी ब्रह्मांड नाही. काळाच्या अनंत पोकळीमध्ये जेव्हा काहीच नसते तेव्हा जो विराजमान असतो तो परमात्मा म्हणजे भगवान पांडुरंग परमात्मा. भगवान पांडुरंग परमात्मा म्हणजेच जी कथा तुम्ही श्रवण करत आहात, भगवान कृष्ण परमात्मा. आपल्या विदर्भाचं सुद्धा एक भाग्य आहे. या विदर्भामध्ये गुरुवर्य वैकुंठवासी वेदशास्त्र संपन्न वासुदेवजी महाराज यांनी वारकरी संप्रदायाची खऱ्या अर्थानं एक रोपण केलं. इवले स्वरूप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. याच विदर्भामध्ये वेदशास्त्र संपन्नच श्रीधर स्वामी महाराज पंचगावकर, तसेच याच विदर्भामध्ये पाटकर बाबा, भोजने बाबा आणि अगदी साधं राहणं, बोलणं, चालणं जे असेल पवार महाराज, शिवराम महाराज पवार गुरुवर्य. ही परंपरा विदर्भाची महान आहे आणि हीच परंपरा चालत असताना आमचे आदरणीय परमपूज्य ज्ञानेश्वरजी महाराज वाघ आपल्या परिसरामध्ये भागवत मर्मज्ञ, भागवताचं मर्म काय हे ज्याला कळते ते महाराज आहेत. ही महाराजांची स्तुती नाही, मी वस्तुस्थिती बोलतो. मी स्तुती कोणाचीच करत नाही बरं का. त्यामुळे मला खडूसही म्हणतात की महाराज स्तुती का करत नाही. वस्तुस्थिती बोलणं यात काही मोठं वाईट नसते, ते खरं असते. श्रीमद भागवत महापुराण हे साधन नाही आहे. महाराजांनी आजच सांगितलं की श्रीमद भागवत महापुराण आणि त्यामध्ये दशमस्कंद हे श्रीमद भागवताचं हृदय आहे. भागवत म्हणजेच काय? निगम कल्पतरोर गलित फलम. श्रीमद भागवत वेदरूपी कल्पतरुला परिपक्व झालेलं फळ.
जसं एखाद्या आंब्याला आंबा लागावा आणि तो आंबा त्या झाडाला पहाडी यावा आणि तो असा पहाडी यावा की तो गलगलीत पिकावा आणि तो पिकल्यानंतर तेवढ्यात एखादा पोपट यावा आणि त्या पोपटाने त्या आंब्याला चोच मारावी, बरं का, असा तो गोड, त्यातला रस किती गोड असेल, असा रस म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आहे. आणि श्रीमद भागवत महापुराणजी महाराजांच्या मुखातून श्रवण करता आहात, खरोखर निश्चित तुमची काय होईल, आत्मोन्नती होईलच, पण उद्धार निश्चित होणार, असे भागवत आहे. आणि महाराजांच्या मुखात तुम्ही श्रवण करतात, मी काय सांगणार, मी एक साधा साधारण एक ईश्वराची सेवा करतो, भगवंताची काय साधी भोळी भक्ती करतो. या ठिकाणी योग माझा एक महत्भाग्य आहे की मुंडगावला काल संत गजानन महाराज पादुका संस्थांवर अनाथ मुलींचा दिवाळीचा सोहळा होता, त्यानिमित्तानं मी गेलो. तुम्हाला बोलत असतात संस्थांचे लोक, आणि रात्री येताना मला असं वाटलं इथं थांबल्यापेक्षा आपण वारुळ्यात थांबावं. मी वारुळ्यात आलो, सकाळी लवकर निघावं तर मला टाळा ऐकू आले, आणि टाळा ऐकू आले की मला काही करमत नाही. मी लगेच स्नान केलं आणि काकड्यामध्ये गेलो. तर काकड्यामध्ये गेलो तर आमचे अरुण पाटील, आमचे मनोहर पाटील यांनी.